नमस्कार, मी सविता पाटील. तर सगळ्यांना सकाळी सकाळी शुभ सकाळ. तर सकाळच्या वाजलेल्या आहेत साडेसात आणि मी तुम्हाला आज बाहेरचं वातावरण दाखवणार आहे आणि आमच्याकडे आज पाऊस पडतो आहे. तर चला मग बघूया. तर बघू शकता तुम्ही, साडेसात झालेले आहेत आणि आता आपण बाहेरचं वातावरण बघू. बघा आमचा मोत्या आणि गोल्डी बघा कसे झाडाखाली बसले आहेत, कारण आजूबाजूला पाऊस पडतोय, असं नॉर्मल फवारे येत आहेत आणि ते झाडाखाली बसले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि बघा इकडे पूर्ण असं ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे आणि सकाळी सकाळी पाऊस सुरू झालेला आहे. पावसाळ्यात पाऊस आला नाही आणि आता येतोय पाऊस आमच्याकडे. गोल्डी गोल्डी, पाऊस येतोय का? बघा तो कसं तो स्वतःचं संरक्षण करतोय पाण्यामध्ये. गोल्डी दे पंजा दे मग मला. तो बघा आमचा गोल्डी कसा पंजा देईल. पंजा दे, पंजा, पंजा दे गोल्डी. त्याला कधी राग आला वाटतं, पाऊस येतोय म्हणून त्याला राग येतोय वाटतं. आज का तो पंजा देत नाहीये. तर आज वेचायचा होता कापूस आणि पाऊस येतोय म्हणून आज कामाला सुट्टी. फक्त धुणं भांडी करायची, स्वयंपाक करायचा, जेवण करायचं आणि मस्त आराम करायचा आहे आज, कारण आज कामाला आहे सुट्टी. पापड उद्योग तर बंदच आहे पाऊसमुळे आणि आज कापूस वेचायचा होता तो सुद्धा बंद राहणार आहे. तर आज मस्त आरामच आरामच करायचा आहे म्हणून आज थोडासा आनंद पण झालेला आहे. आणि बघा आमचे मालक सकाळी सकाळी साडेसात वाजता काय करतात तुम्हाला दाखवते मी समोरच्या कॅमेऱ्यामधून. बघा हे आमचे मोते आणि गोल्डी, आमचे शेजारी काका आलेत सकाळी सकाळी, लगेच त्यांच्या मागे मागे पळत गेले, कारण ते सकाळी सकाळी त्यांना खायला काही पण आणतात म्हणून त्यांच्या मागे गेले ते. आणि इकडे बसले आमची मनू. मनू, तर बघा आमची मनू कशी बसली आहे. आणि हे आमचे मालक, मालकाचं सकाळी सकाळी काम सुरू झालेलं आहे. तर बघा तुम्ही हे काय करताय?
हे अंडे उबवणी यंत्र बनवतोय मी. हे असं अंडे उबवणी यंत्र आहे की याच्यामध्ये जर का पन्नास साठ अंडे किंवा ऐंशी अंडे जर बसवले तर यामध्ये आपण या पाण्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून आणि मध्ये ठेवावं लागतं. तर हा लाईट असतो, हा लाईट काय करतो की छत्तीस पॉईंट पाच ते सदतीस पॉईंट पाचपर्यंत टेम्परेचर देतं. आणि हे दोन फॅन आहेत, लाईट दोन आहेत, पण आता मी चालू पुरता एक लाईट लावला, एक नंतर लावणार आहे. मध्ये एक पाण्याचं भांडं असतं, या भांड्यामध्ये आपल्याला पाचशे मिली पाणी भरून ठेवावं लागतं आणि एक ते अठरा दिवसपर्यंत अंडे याच्यामध्ये फिरवत राहावं लागतं. त्यानंतर मग इथं टेम्परेचर कंट्रोलर असतं, ते ॲटोमॅटिक टेम्परेचर सेट करतं, बंद चालू होतं. आणि इथं आमचा मोबाईल क्रमांक वगैरे दिलेला आहे, जर तुम्हाला हॅचरी वगैरे लागली तर इथं भेटू शकतं तुम्हाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे यंत्र आहे. याला हे दोन पिना असतात, एक दोनशे पन्नास वोल्ट आणि बारा वोल्ट, याचं एक ॲडॅप्टर लावून तुम्ही लावू शकता ते. अशा प्रकारे हॅच तर अशी अंडे उबवण यंत्र किंवा हॅचरी आपण त्याला म्हणतो. तुम्हाला लागल्यास तुम्ही नक्कीच संपर्क साधू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मॅडम नंबर देऊन देतील. धन्यवाद.
तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीची आहे हॅचरी मशीन. ही हॅचरी मशीनमध्ये तुम्ही पन्नास ते शंभर अंडे ठेवू शकतात आणि खूप सोपं काम आहे. आपण जर कोंबडी बसवली आणि कोंबडी खाली जर अंडे ठेवले तर पूर्ण अंडे कोंबडी फोडत नाही, एखाद्या वेळेस ते अर्ध्यामध्ये उठून जाते. तर आपण जर असं मशीन घेतलं आणि त्याच्यात जर अंडे वगैरे ठेवले तर शंभर टक्के पिल्लू निघतात बाहेर. खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही असं मशीन घेऊन आणि त्याच्यामध्ये अंडे ठेवून पिल्लू तयार करू शकतात. खूप सोपं काम आहे. फक्त सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळेस तुम्हाला ते अंडे असे परतून म्हणजे फिरून घ्यावं लागतात, कारण खालचा भाग वरती आणि वरचा भाग खाली असं करून घ्यावं लागतात. जसं कोंबडी अंडे घोळते त्याच प्रकारे आपल्याला सुद्धा अंडे असे गोल गोल फिरून घ्यावं लागतात दिवसामधून दोन वेळेस, सकाळ आणि संध्याकाळ. खूप सोपं काम आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.